छोटा ड्रायव्हर कोराळे हे कुणाला माहीत नव्हता.
बरोबर.
कोणी म्हणायचं मी त्याची गाडी मारल, त्यांना बापाच्या हातावर पोरगा हात मारतो त्यातला प्रकार आहे.
हम्म, हम्म.
पण पोरगा कधी बाप बनू शकत नाही.
बरोबर.
गाडी काय आपण कुणाची बी हाणू, ते का काळापुरतं ना, ठराव काळापुरतं.
बरोबर.
तसंच बैलाचं मालक की आपण आयुष्यभरासाठी राहू शकतो. आपण बैलाचा विचार करू शकतो, द्यायचा नाही द्यायचा. पडलो तर मी घरी बसून होतो, हा बैल माझं घर चालवायचा.
हम्म. बरं. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं सुदर्शन तरंगे, उरळी कांचन.
बरं. बाजीराव आपल्याकडे असतो तर मला बाजीराव पहिल्यांदा कोणत्या नावाने पळतो, त्याची खासियत काय सांगाल पहिल्यांदा?
बाजीराव पळतो श्रेयांश अनिकेत कांचन, उरळी कांचन, छोट्या ड्रायव्हर कोराळकर या नावाने पळतो.
बरं. काय सांगाल बाजीरावची वैशिष्ट्य पहिल्यांदा काय सांगाल?
बाजीराव काय दोन्ही खांदी कडे जा बैल, जेवढं पब्लिक असेल तेवढा बैल ठाम पळतो पब्लिकने.
हम्म. बरं. साधारणतः किती वर्षाचा आहे तो?
आता बैल पुढच्या महिन्यात 2 वर्षाचा बैल.
2 वर्षाचा आहे. कुठून घेतला आहे आपण काय?
बैल आपण इकडून खडक वाचल्यातनं घेतला होता.
आणि तीन फेऱ्याच्या मैदानात कधीपासून पळवताय काय आणि कसा पळ आहे त्याचा?
आदतपासून बैल चांगल्या ह्याच्यात पळतो, बैलाला गतीबिती चांगली.
आणि छोटा ड्रायव्हर तुमच्याकडे वळतो आता. बाजीरावचा या नावामध्ये तुमचं पण नाव लागले, पहिल्यांदा तुम्ही काय सांगाल? कारण तुमचाच हा नंदी आहे थोडक्यात.
नाही काय बैलाबद्दल सांगेल तेवढं कमीच आहे, कारण तर छोटा ड्रायव्हर कोराळे हे कुणाला माहीत नव्हता.
बरोबर. हां.
ते आमचा करंजपूलचा बाजी पळायचा, दोन्ही एखाद्या बाहेरचा फीड बैल, पब्लिकला आला तर कोणी म्हणायचं मी त्याची गाडी मारल.
हां. बरोबर. हम्म, हम्म.
आणि बिनजोड खेळात तर कधी आतापर्यंत हरलाच नाही.
बर.
कवचित 1 ते 2 शर्यत हरला असेल कवचित, ते बी आतल्या बैलामुळे किंवा पब्लिकमुळे बस.
हम्म, हम्म. बर.
आणि तो बैल अजून बिनजोडला हरलाच नाही, पब्लिकचाच बैल.
बर.
तर त्या बैलाच ह्या बैलात मी म्हणतो 20-30% गुण आहेत.
बाजीचे.
हां, आणि त्या बैलाने जशी इज्जत ठेवली का तसा हा बैल बी इज्जत ठेवतोच.
हम्म. बर.
मग तो मोठा बाजी हा बारका बाजी, बस एवढंच सांगू शकतो. म्हणजे त्या बैलात काय गुण ह्यात येऊ शकत नाही सगळं 100%, पण 20-30% तर 100%.
हम्म, हम्म.
ते म्हणतात ना बापाच्या हातावर पोरगा हात मारतो त्यातला प्रकार आहे.
बर.
पण पोरगा कधी बाप बनू शकत नाही, त्यातला प्रकार आहे बैलाचा.
बरोबर, नक्कीच.
ड्रायव्हर, आता तुम्ही स्वतः गाडी चालवताय म्हटल्यानंतर बैलाच्या खाचाखोचा असतील किंवा काय असेल ते सगळ्यात जास्त ड्रायव्हरला माहीत असतं. बाजीरावबद्दल काय सांगाल?
बाजीरावबद्दल सांगायला एवढं कमीच आहे, कारण का तर एक तर बैल हा असतानाच बारका आहे मुळात, बैल दोन्ही खांदे बाहेरचा आहे.
हं.
म्हणजे असं आम्ही कधी पायरा केला आहे आणि आम्ही दुसऱ्या चिठ्ठी घेतली असं कधी झालं नाही.
बर.
पब्लिकला जर लागले तर आम्ही बैल हा स्वतः बाहेरनं पळून आम्ही गटपास तर 100% करतो तर करतो. आणि ज्या दिवशी बैल पब्लिकला येईल तर आतून जर त्याला गाडी वाढणार बैल असेल ना तर आम्ही कधी अजून मार खाल्लाच नाही.
हम्म.
या बैलांनी मुंबईत जाऊन शर्ती केल्या तर अजून आम्ही शर्तीला हरलोच नाही.
ड्रायव्हर आता
उभी बैल दोन्ही खांदे पब्लिकला बैल मुंबईत आपल्या घाटावरती बिनजोडला बैल चांगल्या प्रकारे पळाला आहे.
हां. हं. हं.
आदतला बी चांगला पळाला आहे. म्हणजे आमची स्वप्न स्फूर्ती होती की बैलाने एक नंबर करावा.
बर.
ज्या दिवशी बैलाने एक नंबर केला त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बैलाने दात पाडलं.
हम्म. बर.
हं.
पण आम्हाला एक नंबर करून बैलाने आमची स्वप्नस्फूर्ती करून बैलांना दात पाडला.
तर ड्रायव्हर कुठंतरी बघा आता बाजीराव पळतोय, पण आता बऱ्यापैकी बघायला गेलं तर जास्त करून लोक आतल्या चिट्टू पाळतात. तर बाहेरून पाळणारा बैल म्हटलं की एक आपल्याला कुठंतरी एक हातच्या राहतो म्हणावं लागेल असं. काय सांगाल बाहेरच्या पाळणाऱ्या बैलाच्या विषयी काय सांगाल?
बैल बाहेरनं पळतो म्हणतो आम्ही बैल म्हणजे नाही का, आमच्या डोक्यात होती मोठी खरेदी करायची. आम्ही मध्यंतर काळात मोठी खरेदी बघितली बी होती, खरेदीसाठी गेलो बी होतो.
हं,
पण जसा बैल पब्लिकनी चांगला पळायला लागला तसं आम्ही ते आमच्या डोक्यात विचार करून टाकले की आपल्याला आता खरेदीची काय आवश्यकता नाही.
हं,
आणि महत्त्वाचा एक पॉईंट, बैल बाहेरनं पळून बी बैल आधी वासराला घेऊन तेवढा बेस्ट पळतो ना की कधी कुठल्या वासराला जाऊन देत नाही, घेऊन पळतो खेळो,
हं. बरं.
आता ड्रायव्हर म्हणून तुम्ही तर नाव लौकिक केलंय, पण जेव्हा एका नंदीच्या मागे नाव लागतं आपलं की या तुमच्या नावाने पळतो, त्यावेळी कसं वाटतं एकंदरीत काय?
बाहेर वाटतं उलट.
कारण ड्रायव्हर म्हणून तुमचं नाव असतंच, पण छोटे ड्रायव्हर कोराळे यांचा बाजीराव म्हणून ज्यावेळी आज असं पुकारतात वगैरे त्यावेळी कसं वाटतं एकंदरीत? कारण ड्रायव्हर की तर तुम्ही अनुभव तर सांगताच, पण एक मालक म्हणून नाव पुकारतात त्यावेळी कसं वाटतं एकंदरीत?
बैलाचा मालक बनणं ह्याच मोठा रुबाब आहे. गाडी काय आजची उद्या आपण आज बकासूरची आणू, उद्या सरजाची आणू, चिक्याची आणू, गाडी काय आपण कुणाची बी आणू, ते काळापुरतं ना, ठराव काळापुरतं.
बरोबर.
तसंच बैलाचा मालक ही आपण आयुष्यभरासाठी राहू शकतो. आपण बैलाचा विचार करू शकतो, द्यायचा नाही द्यायचा, घ्यायचा, कुणाबर पळवायचा कुणाबर नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा की बैल तासात दाखवायला जाणे किंवा बैल धरून जाणं ह्यात मोठा रुबाब वाटतो.
बरोबर. म्हणजे आता नियोजन वगैरे सगळं तुम्हीच करता थोडक्यात.
स्वतः सगळं करून
नियोजन करताना आता बाजीरावचं नियोजन तुम्ही करता, पण काय वाटतं पायऱ्यात अडचणी वगैरे वाटतात तुम्हाला?
नाही तशी 100% अडचण येतात, पण ह्यात बैलाला अजून अडचण आली नाही बाहेरला, का तर बैल बाहेरनं पळतो आणि बैला स्पीड बीड चांगला असल्यामुळे आपण तर शक्यतो मी लोकांना बैलच मागत नाही. आता आपण चांगल्या चांगल्या गाड्या आणतो तर सगळ्याला वाटतं की ह्या बैल सगळ्या बैलात पळावा, पण मला तर शक्यतो वाटत नाही की मोठ्या बैलात हा बैल पळावा.
बर. बरोबर.
का तर आपलं अजून नाणं बारकच आहे, आपण जसं वाजवलं तसं ते वाजणार आहे. मग आपलं नाणं स्वतः आपण वाजवून दाखवलं मग घालूच की मोठ्या बैलात
ड्रायव्हर आता तुम्ही स्वतः एवढ्या टॉपच्या गाड्या आणताय, बकासूर आहे, सर्जा आहे, असे बरेच टॉपचे नंदी तुम्ही पळवतो, पण ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता म्हणला की आपल्याला असं कधी वाटत नाही की बाबा टॉपमध्ये पळावं, आपली वस्तू ज्यावेळेस आपल्याला वाटेल त्या लेवलला होईल त्यावेळेस तुम्ही हक्कानं बैल मागू शकताय.
100% नाही.
काय सांगाल त्याविषयी?
ज्यावेळेस आता आपण समजा बकासूर मामांना मागितला, मामा काय नाही म्हणणार नाही, किंवा सरजा अभिजित बाहेरला मागितला तर ती नाही म्हणणार नाही.
हं, बरोबर. हं, बरोबर.
पण आपल्याला बी वाटलं बैल आपला बैल त्या लेवलला कुठं पळतोय त्याच त्या बैलात घालावा ना, मग ते मिळतोय म्हणून काय बी नाही केलं पाहिजे.
हं, हं.
पण ते प्रेमाने ते ज्यावेळेस दिवशी घाललं ना आपण त्यावेळेस बैल गुलालात राहिला पाहिजे.
बरोबर. हां. हं.
मग त्यावेळेस बी त्यांच्या शब्दाला बी काहीतरी किंमत राहील ना.
बरोबर आहे.
कारण सर्जाचा आपला बाजीचा आमचा पायरा झाला होता आदतलाच,
बर.
हं,
पेडगावच्या पाटील ज्यावेळेस वैभव कदमपाशी बैल होता का नाही त्याचा आमचा पायरा झाला होता, पण बैलांनी दातच पाडला,
हं.
बर.
बर.
त्यामुळे ते एक काय जुळला नाही. आदतमध्ये झालता.
हं,
आता बैला 3 दात आहे, बैल 4 दाती झाला की 100% सर्जाबरोबर पळताना दिसेल.
हं.
तर ड्रायव्हर आता तुम्ही एवढे टॉपचे नंदी पळवताय, बाजीराव पण आहे, पण कुठंतरी तुमचा स्वभाव आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही ती कमवलेली श्रीमंती म्हणावं लागेल की तुम्ही बैलगाडी मालकांना लोकांना जोडू नये आणि छोट्या ड्रायव्हर म्हटलं की कसं तर हक्काचा माणूस म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, काय सांगाल?
आज या खेळात काय हो, आज मी बारामती तालुक्यातला नाही का, आता आज आपण अंगापूरमध्ये आलो, सातारा जिल्ह्यात आलोय, इथं आपल्या लोक प्रेम देतात ना.
बरोबर.
तुम्ही कुठल्या भागात जावा, कराडमध्ये जावा, कोरेगाव जावा किंवा आपल्या बारामतीत जावा, कुठे जावा, तुम्ही जो लोकांवर प्रेम केलं तर तुमच्या प्रेम करतात ना.
तर ड्रायव्हर बरोबर आहे.
स्वार्थासाठी काहीच नाही करत आपण, जे काय करायचं फक्त निस्वार्थी. आज नावासाठी आणि नादासाठी, बस ह्या दोन गोष्टीसाठी करायचं.
ड्रायव्हर आता एक बैलगाडा चालक म्हणजे ड्रायव्हर म्हटलं तर एक आपण बघायला गेलं तर पूर्णपणे रिस्की काम आहे. म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये कुठंतरी आपला जीव मुठीत धरूनच गाडी पळवावी लागते. बिना ब्रेकच्या गाड्या म्हणतो आपण, त्या पद्धतीचाच विषय आहे. थांब म्हटलं तरी थांबू शकत नाही. ड्रायव्हरांसाठी म्हणजे किती जोखमीची गोष्ट आहे.
लय ते रिक्सच मोठी, कधी पुढे येऊन काय होतंय का किंवा खाली गाडीत गाडी अंगावर येते का सुट्टीला काय होतंय हे सांगू शकत नाही.
हां.
काय जोटं मोडते, दांड्या मोडत्यात नाही ते सांगू शकत नाही. ते लय मोठी रिक्स आहे.
बरोबर.
गाडी आणणं हे सगळ्यात मोठी रिक्स आहे.
तो किती वर्ष साधारणतः आहे?
एक 4-5 वर्ष झालं सर.
आणि बाजी ज्यावेळी तुमच्याकडे म्हणजे यायचं नियोजन कसं झालं, म्हणजे तुमचं नाव म्हणजे हे सगळं तुमचं नियोजन कसं झालं होतं बाबा पळवायचं तुमच्या नावाने वगैरे?
तुला सांगू का की आपल्या घरी एक आदत वासरू होईल आपल्या स्वतःच नखऱ्या म्हणून, तसं हा बाजी आदत होता.
हां. बर. हम्म.
तर हा बैलाचं पूर्णपणे नियोजन आहेत ना आमचे मित्रच करायचे, बैल त्यांच्या पैसे होता, पण त्यांच्या जशा गाड्या त्यांना नाही का, त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या गाडी असल्यामुळे त्यांना काय लक्ष लय म्हणजे बैलाला लक्ष देत नव्हतं.
हम्म. हम्म. बर.
पण ह्या बैलाचे मालक आहेत अनिकेत पाटील, यांचा जरा काय ना आपलं थोडा काय फार स्वभाव आपल्याला जरा आवडला, तर त्या बैलावर प्रेम जुळलं.
हम्म. बर.
आपला घरचा बैल नखऱ्या बांधून ठेवला आणि ह्या बैलाला पैरे केला, ह्या बैलाला पळवला आणि ह्या बैलाने तेवढा रिस्पॉन्स बी दिला. म्हणजे बैलाचं वैशिष्ट्य असं की तुम्ही ह्याला जीव लावा, तो बैल कधीच नाराज करत नाही आणि केलं बी नाही आम्हाला त्याने, आता पण केलंच नाही.
बरोबर.
हा कोणत्या जातीमधला म्हणायचा?
हा काय किल्लारमध्येच
खिल्लार. मित्रांनो बघू शकता, छोटा ड्रायव्हर जसं बैलगाडा क्षेत्रामध्ये ड्रायव्हर की म्हणून त्यांनी नाव कमवलंय, तसंच ते आता म्हणजे थोडक्यात मालक म्हणून पण नाव करतायत. आणि पायऱ्या बाबतीत तुमचं सगळं व्यवस्थित होतं मी त्याला थोडक्यात.
काय अडचण नाही. सांगतो काय, आज आता मध्ये एक गाडीवरून पडलो होतो, मी घरी बसून होतो, हा बैल माझं घर चालवायचा.
हम्म. बरं. होय. म्हणजे घर चालवायचं थोडक्यात.
हा लय हे कमी वयात आपल्याला काय दिलं,
म्हणजे ह्या म्हणजे नंदीने तुम्हाला थोडक्यात ह्या नाराज केलं नाही घरी कोणत्याच नाही.
ह्याच ना कोणत्याच केलं नाही, पण ह्यानी आपल्या त्या आपल्या वाईट काळात ह्या बैलांनी साथ दिली बरीच.
तुम्ही एक म्हणजे मुद्दा मांडला तो एकदम योग्य होता की जेव्हा आपला बैल चांगला पळेल त्यावेळीच आपण मोठ्या नंदीवर घालायचं.
हो बरोबर.
म्हणजे हे तुमचा म्हणजे असा विचार थोडक्यात, कारण आता माणूस काय म्हणतो थोडक्यात कोणताही मालक झाला की बाबा हा मोठा नंदी आहे, बकासूर असेल किंवा असेल यांच्यावर पळावं, पण तुम्ही एक ठराविक काळानंतर ज्यावेळी म्हणजे तुम्हाला वाटेल त्यावेळी पळणार, पण पळणार
आज आपण त्यांना बैल मागितला आपल्याला 100% देतात, ते आपल्याला नाराज करू शकत नाही.
येतं. हां.
पण गाडीचं कमी जास्त काय झालं, आज बकासूरचं सर्जाचं कोणत्याही नंदीचं घ्या, फॅन्स फॉलोच आहेत, त्यावेळेस गाडीची हार होती त्यावेळेस नाराज होत्यात.
बरोबर. बरोबर. नक्कीच.
एकामुळं एका माणसामुळे 100 लोक जर नाराज होत असतील तर एक नाराज झालेला चांगला नाही कधी बी.
हां. बरोबर.
म्हणजे हा विचार घेऊन तुम्ही ही गाडी थोड्या वेळाने होईल दिवसांना पण गुलालात राहील.
हा गाडी 100% बकासूर सोबत बैल 100% पळताना दिसणार, मोठ्या बैला सगळे पळताना दिसणार, पण त्याला बी वेळ आहे.
हम्म, हम्म. बरोबर, नक्कीच. हे कुठेतरी म्हणजे तुमच्या मनात जे हे विचार आहे ते बरोबर आहे, कारण पळलो पाहिजे आणि गुलाल पण राहिलं पाहिजे, तिथं कुठेतरी समाधान असलं पाहिजे.
100% राहिलो पण. हा तेच की
नक्कीच. आणि हा बाजी पण तुम्हाला थोडक्यात कधी नाराज करणार नाही दादा.
केलंच नाही त्या बैलानं आतापर्यंत, नाराज केलंच नाही.
हा. तुमचे सोबत असणारे दादा आहे. दादा, नाव काय तुझं?
ओंकार साळुंके.
काय सांगशील बाजीराव बद्दल?
काय नाही, काय मारत नाही मला बैल, काय नाही काय नाही.
तुझ्या म्हणजे तू तिथे त्याच्यापाशी असतो कायम?
हां हां.
बैलाचा अख्खा वाटा त्याचा आहे.
त्याचा वाटा आहे. काय सांगशील, त्याचा स्वभाव दावणीला कसा असतो?
काय नाही, मारत नाही मला, काय नाही काय नाही.
मारत नाही काय नाही.
हां.
आणि ज्यावेळी मैदानावर वगैरे असतो त्याचा स्वभाव तुला कसं वाटतो काय एकंदरीत?
घरी असू द्या मैदान असू द्या, बैलाचं सगळं एकटाच करतो तो.
नाही काय इथं घरी.
अड्ड्यात जरी आलो ना तरी आमच्या ह्या बैलाला दुसरा माणूस कोण लागत नाही,
एकटाच करतो. सराव वगैरे सगळं?
हां.
सगळा सगळा एकटाच, झोपण्यापासून सोडण्यापासून नंबर टाकण्यापासून इथं आणून बांधून पाणी करण्या सगळं तोच करतो.
बर.
बैल मोकळा बी त्यांच्या मागे जातो.
त्याच्या मागे फक्त, बाकी कोणाच नाही, बाकीयांना सगळ्याच बैल मारतो,
होय होय.
आम्हाला सगळ्यांना मारतो, त्याच्या मागे
बर.
ह्याला काहीच करत नाही.
मोकळा बैल जाणार.
काय नाव तुझं म्हटलं?
ओंकार साळुंके.
मित्रांनो बघा, म्हणजे बैलाचा पण जीव आहे ओमकार बरोबर. नक्कीच ओमकार बाजीराव तुझं पण नाव काय करेल हीच तुम्हाला शुभेच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.